हाय सगळ्यांना, हाय सगळ्यांना, कशा आहेत सगळे? चला मम्मीचं काय चाललंय, काय चाललंय मम्मी? हाय.
लोणचं भरते भरणे.
मम्मी लोणचं भरते भरणीत. हम्म. काय ग, काय?
हम्म.
हम्म. काय म्हणती?
ती बारामतीत द्यायच्यात भरण्या,
हम्म.
त्याच्यासाठी भरते.
हो, कुठे द्यायची?
आता आज भरून ठेवायचं, उद्या पप्पा कामावर निघाले की पप्पांबरोबर द्यायचं.
हम्म.
ते नेऊन द्यायचे. दोन ताईसाहेब आहेत, म्हणजे त्यांच्या म्हणजे एकच ताईसाहेब आहेत आणि त्यांच्या दोन मुली आहेत. मग त्यांना एक, त्यांच्या मुलीला म्हणजे त्यांच्या दोन मुलींना आणि त्यांना असे पाच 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 पंधरा किलो लोणचं बारामतीत नेऊन द्यायचं या आपल्याला.
हो.
बारामती म्हणजे एम I D सीमध्ये, आणि मग त्या तिथून घेणार आहेत.
हम्म.
तर असा प्लॅन आहे. प्लॅन म्हणजे भरायचे आणि अजून मोजायचे काट्या. भरते जरा तेल तेल पण द्यावं म्हणलं भरण्यात आहे आणि जवळची जवळ द्यायचंय म्हणल्यावर काय अडचण नाही.
हम्म.
हम्म?
आता मग मोजायचं का नाही?
झालं आता थोडंसं दहा दहा एक किलोच लोणचं राहिले, मग संपलं आपलं लोणचं पुढच्या वर्षीच आता. अख्ख्या बादलीत आहे आता, एवढंच राहिलंय,
हो. कुठे?
एवढं राहिलंय म्हणायचं. काय नाही चालले लोणच्याचं पण आता संपलंच म्हणायचं. संपलं म्हणजे एवढं दहा किलो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर टाकू शकता लवकर. परत एका महिन्यानी तर अजून लोणचं मिळणारच नाही.
हो.
आणि लोणचं पण आपलं छान आहे, असं काय नाही की खराब होईन की काय की काय. तुम्ही बघू शकता हो का, एक एक दीड दीड वर्ष ह्या लोणच्याला काही सुद्धा होत नाही. गॅरंटीचं लोणचं आहे आपल्याकडे.
हो.
हम्म? फोन मागं घे की फोन
हम्म. काय नाही तर आहे लोणचं आमच्याकडे. आणि लोणचं जर घ्यायचंच असेल तर नंबर सांग मम्मी.
नंबर आहे.
सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
सत
लोणचं जर पाहिजे असेल कोणाला ऑर्डर आणि बारामतीत वगैरे असेल तर तुम्हाला आणून दिलं जाईल Baramati M I D C, कारण आम्ही तिथं असतोय, कुरिअरला वगैरे आम्हाला जावंच लागतं. त्यांच्याकडे पॅक करून दिले लोणच्याचं. आपली होती सहा सात किलोची ऑर्डर होती, ती दिली त्यांच्यापाशी लोणच्याची. आणि कोणाला पाहिजे असेल तरी अजून तरी ऑर्डरसाठी नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
हम्म.
घरगुती पद्धतीने बनवलेलं लोणचं, मसाला वगैरे घरी बनवलेला आहे. घरी म्हणजे असा विकतचा मसाला नाही, आपण घरी धने मेथी ते का धनेच म्हणते, मेथी मोहऱ्या असं मस्त मध्ये आणून भाजून बारीक करून मग मिसळून हळकुंड वगैरे तळून त्याची हळद बनवून असं ओरिजिनल पद्धतीने बनवलेलं लोणचं आहे.
मोहरी टाकल्या बुरा येत नाही ना.
त्याच्यामुळे ह्या लोणच्याला काहीच होत नाही. आणि आमची आई पण बनवते ना, आमच्या आईच्या पण हातचं लोणचं वर्ष दीड वर्ष अजिबात खराब होत नाही.
दोन दोन वर्ष आता गेल्या गेल्याच्या दोन वर्षापूर्वीचं लोणचं गेल्या वर्षी त्यांनी केलं नव्हतं, त्याच्या गेल्या वर्षीचं लोणचं त्यांच्याकडे अजून आहे. तर आता ह्या भरण्या मला मोजून बघायचेत, पाच पाच किलो पंधरा किलो लोणचं भरायचे आणि द्यायचे. तर ही भरणी म्हणजे एक पाच किलोची भरणी भरती बरं का, असा अंदाज आहे, पाच किलो भरणी भरती.
चला तर.
तर आता मोजते लोणचं.
हो.
आणि तुम्हालाही पाहिजे असेल तर ऑर्डरसाठी नंबर सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. आपल्याकडे एवढं लोणचं आहे, एवढंच राहिलेलं आहे आता.
हो.
आणि आम्हाला घरी आम्ही स्पेशल त्या भरणीत काढून ठेवलेलं, ती भरणीत थोडंसं भरून ठेवते. म्हणजे आमच्या चिवला आमच्या चिवला लय आवडतं.
हो.
चिवची चिव भाकरी असो चपाती असो, चपातीला लावणार किंवा एक दोन फोडी घेणार. तू नको काय करू
अगं लोणचं कसं?
नको, हे चपाती वगैरे घेणार, त्याला लावणार आणि खाणार. असा उन्हाचं ही भूक लागली की टाइमपास म्हणून आपलं ती खात बसते का नाही. चिव? आवडतं ना तुला लोणचं? लोणचं छान आहे आपलं. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा.
बाय.